तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे पुन्हा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे दसरा. दसऱ्याच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी व्हिडिओ याच्यामुळे बनवला की मी भावेशला सायकल ऑर्डर केली ती, तर ते पार्सलवाल्याचा फोन आला, तर मी याचे वाट बघत उभा हे काय कमानीपाशी येणार आहे ते. आतापर्यंत 2-3 कॉल झाले त्याचे, तर ते त्यासाठी थांबलो मी इथं. हे बघा, ही आमची साईट तिकडे पाठीमागं, त्या साईटपासून तिथं जवळच रोड आहे, पांगरीला जाणारा रोड आहे हा. आणि हे आमच्या साईटचं बॅनर आहे, जिजाऊ रेसिडेन्सी बीडमध्ये प्रथमच 1300 चौरस फूट प्लॉटमध्ये वेगवेगळ्या एलिव्हेशन, 4 BHK flat, स्वतंत्र बंगलोज. रिक्षा घेऊन आले काय? काय ना माझंच पार्सल आहे ना? हा, माझं यूट्यूबला चॅनल असल्यामुळे. तर रिक्षामध्ये आलेलं आहे. कितीच आहे? 1409चं ना? 1400 रुपये 9 ना? कितीच आहे? 10 ना? 100 आहेत का तुमच्याकडे? ते 1510 आहेत माझ्याकडे, दुसरे नाहीत ना सुट्टे.
80 रुपये.
बरं, ऑनलाईन नाहीत ना माझ्याकडे. थांबा एक मिनिट हा. पार्सलवाल्याने पार्सल दिलंय बरं का, पण त्यांनी आतमध्ये मला वाटतं खोलून असं पाडलं वाटतं, याला इथं भोसकं पाडलंय. आजच्या साईडला सायकल आहे. तरी त्याचं हे बघा, इकडून बी इकडल्या साईडला पण बॉक्स फुटलाय. म्हणजे सामान हे लोक म्हणतात मिसिंग असते काय असते, हे असेच प्रकार असतात. कधी कुणाचं पडतंय, कधी काय होतंय का नाही, आपण यांना पण दोषी नाही ठरवू शकत. तर चला दाखवतो तुम्हाला घरी गेल्यानंतर याचा अनबॉक्सिंग व्हिडिओ. तर आणली घरी आणली तर हे बघा पुष्कराज कसा इथं बघायला लागलाय. आणि भावेशची तर तीच मजाल. साईडला असती ना रे खोलायचं याला. हे काय याला फिटिंग करावं लागत असती का नुसतं खोललं कीच होते का?
हो बा पप्पा. ते रिक्षावाले मला विचारले, ते तुम्ही युट्यूबर आहेत काय? मी म्हणलं, हो. काय नाव आहे तुमचं यूट्यूबला? मी म्हणलं, Kailas Gaikwad चॅनलला सबस्क्राईब करा, बेल. वा भैया, काढ बरं.
हेच काय रे, मला माहिती आहे हेच आहे. लय भारी आहे. ही हँडल असते मागून.
सगळे आहेत का वस्तू
सगळे.
याच्यात? ए थांब भावेश.
याच्या नंबर लगेच द्यायचा.
ते तसंच राहते, ते फिटिंग केल्याच्या नंतर मग भारी होते.
इथं बघा.
हे का याच्यावर असं याच्यात दाखवले, अशा प्रकारे फिट करायची.
हे
सगळं कागदामध्ये आलं सगळं.
हे काढ.
जरासं.
ते बा सीट बघ की हे किती नरम आहे.
किती भारी आहे बघा.
हे समोरचं आहे.
अरे, याला बेल्ट बी आहे की.
हा.
हा, बेल्ट मला आणले कोणी बसते.
सीट बेल्ट आहे.
एकच का दोन चाक आहे? तीन चाक असतील ना?
चार, तीन असतात, तीन.
हे सीट चांगल्या प्रकारचं आहे ना. हे काय, हे बसायचं सीट कडक आहे.
हे बी बघा ना. अरे वा, हे बी किती मऊ मऊ आहे बघा ना. इथं लागत नाही.
अरे, आज आमच्या भावेशची सायकल आली रे.
यात उद्घाटन करायची, पूजा करायची.
दसऱ्याच्या दिवशी.
हे कारण राहू दे तसाच.
तर सध्या एवढी अर्धीच फिटिंग केली आम्ही, कारण की ते आम्हाला फिटिंग पण करता येईना झाली. तर भावेशला खेळता पण येईना. भावेश, खेळ ना. दाब पुढं, समोर दाब. अरे अरे, तसं नाही रे, असं असं याला याला दाबायचं.
तिचे पायच पूर्ण मग.
हँडल तसंच आहे का म्हणतर वाकडं झालं.
त्याला फक्त
पुढं असतंय ना भैया हँडल.
नाही नाही, तसंच राहते. बापा, ऍक्सिडेंट झाला इथं, लाईव्ह ऍक्सिडेंट झालेला आहे. पोराचा पाय मोडला आहे का? तर फायनली मित्रांनो, झाली आता सेट. जमलं का रे? हा,
किती पार कशी करते.
राईट. ए बघ सकू.
पण ते फायनल त्याला मारता येईल नाही मारता.
त्याला आता सध्याच मारता येत नाही ना.
फायनल पुढे दबायचं ना झालं.
दबत आहे ते लहान, म्हणजे मोठ्या लेकराचं तसं खेळायचं नाही. त्याला दुसरी आणावं लागेल आता. पहिल्या हिची सवय तर लागू दे ना त्याला.
हा, त्याला मारता येत नाही.
उलटे बशिले, उलट बशिले.
तर आज आमच्या इथं दसरा आहे आणि दसऱ्याच्या पाहुणे आलेत आमच्या घरी. पाहुणे सोनं बिनं काय आणलं का नाही? आणायचं का? ते आम्ही त्या टाकीत सोनं टाकले डायरेक्ट. तर चला बाय. अर दुर्गी.